Good morning. सकाळ सकाळी अगदी फ्रेश वातावरण आहे आणि इकडं सूर्योदय होत आहे आणि तस त्याचप्रमाणे छान अशी थंडी पडायला सुरुवात झालेली आहे. दोन दिवसापासून आमच्या इकडं थंडी चालू झालेली आहे.
कसे आहात सगळे? श्री स्वामी समर्थ. तर वेट लॉसची जी जर्नी मी आता दोन ते तीन दिवस झालं सुरू केले आणि रिझल्टही मला यायला सुरुवात झालेला आहे. अराउंड माझे एक किलोपर्यंत वजन कमी झालेलं आहे दोन ते तीन दिवसामध्ये. अगदी काही हार्श वगैरे डाएट वगैरे मी करत नाही आणि तो मला म्हणजे सूटही होत नाही, का तर थायरॉइड असल्यामुळं अगदी क्रॅश डाएट वगैरे मला सूट होत नाही. सो जे काही नॉर्मल म्हणजे आपलं जे जेवण असतं त्यातूनच पोर्शन कंट्रोल करून मी डाएट करत आहे. तुमच्यासोबत सुद्धा मी नक्की शेअर करणार आहे हे सगळं. पण एक दोन ते तीन दिवस झालं मी करते, तर स्वतःला मला स्टेबल व्हायला थोडासा वेळ लागतोय. खरं तर आज मी ते तुमच्यासोबत म्हणजे शूट करून शेअर करणार होते, पण आज चतुर्थी असल्यामुळं आणि त्यात माझा उपवास असल्यामुळं ते सगळं त्यात कव्हर होणार नव्हतं. मी काय खाते काय नाही खात. तर उद्या परवापासून मी ते छान सगळं शूट करायला मी चालू करेन आणि तुमच्यासोबत सुद्धा शेअर करायला चालू करेन. दोन ते तीन दिवसापासून मी आता वेट लॉससाठी मी जर्नी सुरू केली आहे. योगा वगैरे सर्व मी आता त्यामध्ये करत आहे. तर अराउंड त्याचा रिझल्टसुद्धा यायला सुरुवात झाला आहे. अर्धा ते एक किलोपर्यंत माझं वेट लॉससुद्धा झालेलं आहे. कुठल्याही प्रकारचं असं क्रॅश डाएट वगैरे मी करत नाही, का तर मला थायरॉइड असल्यामुळं थायरॉइडच्या पेशंटला किंवा कोणत्याही हार्मोनल इम्बॅलन्स असलेल्या पेशंटनी असं जास्त क्रॅश डाएट किंवा जास्त असं काय म्हणतात फास्टिंग वगैरे असं इतकं जास्त क करता येत नाही किंवा त्यांना ते सूटही होत नाही. तर रोजच्याच आहारातून पोर्शन कंट्रोल करून मी तो डाएट करत आहे. शिवाय हा डाएट प्लॅन मी माझा स्वतःचा मी बनवलेला आहे. प्रत्येकाचा हा डाएट प्लॅन वेगळा असतो, प्रत्येकाच्या शरीरानुसार किंवा प्रत्येकाच्या ज्या काही आजार असतात त्याच्यानुसार हा वेगवेगळा प्लॅन असतो. कुणी कुणाचं असं करू शकत नाही. बऱ्याचदा कसं होतं की आपण यूट्यूबवरून किंवा इन्स्टावरून किंवा आणखी कुठल्या ह्याच्यातून एखाद्या व्यक्ती जर तो डाएट फॉलो करत असेल, त्याला छान रिझल्ट मिळत असेल, तर ॲज it is तुम्ही ते कॉपी करता, पण तसं चालत नाही आणि तसं आपण बिलकुलही करायचं नाही. का तर प्रत्येकाचा वजन उंची वेगळी असते, प्रत्येकाचे आजार वेगळे असतात, प्रत्येकाची डेफिशियन्सी काहीतरी वेगळीच असते. मग त्याच्यानुसार ते डाएट कस्टमाइज केलेले असतात आणि ते ते फॉलो करत असतात. असं ब्लाइंडली कुणावरही विश्वास ठेवून हे फॉलो नाही करायचं. शिवाय मी जे दाखवणार आहे तर ते सुद्धा तुम्ही ब्लाइंडली फॉलो करू नका. जर त्याच्याविषयी काही तुम्हाला टिप्स हवे असतील तर मी तुम्हाला नक्की देण्याचा प्रयत्न करेन. सो आपण आता उद्या परवापासून मी तुमच्यासोबत डिटेलमध्ये ते सगळं व्हिडिओ शेअर करेन की मी काय काय करते, काय खाते, किंवा थायरॉइडसाठी मी स्पेशली काय उपचार वगैरे घेतले हे सग सर्व तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर दोन ते तीन दिवसामध्ये आता रेग्युलरली मी व्हिडिओ टाकायला सुरुवात करणार आहे, तर त्याच्यामध्ये मी तुमच्यासोबत शेअर करेन नक्कीच. तर आता खरं तर थंडी दोन दिवसापासून वाढलेली आहे. सकाळची भरपूर थंडी वाजते, तसंच दुपारचंही हलकेसं असं थंड वातावरण आता राहायला सुरुवात झालं आहे. तर लहान बाळांसाठी किंवा आपल्या स्वतःसाठी मी एक मसाज ऑइल तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्या मसाज ऑइलचा खूप असा उपयोग आहे, ज्यांना म्हणजे हाडं वगैरे थंडीच्या दिवसात दुखतात तर त्या तेलाने मालिश वगैरे केली तर तुम्हाला छानसा फरक पडेल. किंवा जे आता न्यू बॉर्न बेबी आहेत म्हणजे दोन ते तीन महिने तीन महिन्याच्या पुढच्या बेबींसाठी सुद्धा हे ऑइल तुम्ही वापरू शकता. थोडंसं तुम्ही अगोदर बाळाला बघा की तुमच्या बाळाला मसाज करून थोडंसं बघा एक ते दोन दिवस पायाला वगैरे, त्याला जर सूट होत असेल तरच तुम्ही ते ऑइल कुठलंही वापरायचं असतं, तर तसं तुम्ही करून बघा. तर ह्या ऑइलचे असे फायदे आहेत की तुम्ही सर्दी वगैरे झाल्यानंतर सुद्धा मालिश करू शकतात पायांच्या तळव्याला, छातीला वगैरे, किंवा लहान बाळांना याने मसाज करून थोड्या वेळ उन्हाला वगैरे बाळांना ठेवू शकता. तर तर या तेलामुळे काय होणार आहे तर आपली त्वचाही छान म्हणजे जी कोरडी वगैरे पडते ती पडणार नाही, छान सतेजस त्वचा होणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही लहान बाळांना वगैरे आता थंडीच्या दिवसामध्ये एक चार पाच वर्षापर्यंतच्या बाळाला सुद्धा तुम्ही रेग्युलर एक दहा ते पंधरा मिनिटं मसाज करून ठेवू शकता आणि त्याच्यानंतर त्यांना आंघोळ घालू शकता. तर असं केल्यामुळे काय होईल तर जे पांढरी त्वचा पडते किंवा फुटते त्वचा ही आपल्याला ती समस्या कमी होईल. त्याशिवाय थंडीच्या दिवसात जे हाडं वगैरे गोठल्यासारखी होतात तर याच्यामुळं हे मसाज केल्यानंतर ह्या तेलाने नक्कीच तुम्हाला आराम पडेल. तर चला तर आता आपण मी तुम्हाला तेल कसं बनवायचं, ते मसाज ऑइल कसं बनवायचं हे तुम्हाला मी सांगणार आहे.
तर आता मसाज ऑइल बनवण्यासाठी आपण साहित्य काढून घेतलं आहे. एक वाटी मी मोहरीचं तेल घेतलं आहे, अर्धी वाटी नारळाचं तेल घेतलं आहे, सहा ते सात पाकळ्या मी लसूण घेतला आहे, पाच ते सहा लवंग घेतला आहे, दोन तीन वड्या कापूर घेतला आहे, त्यानंतर एक चमचा तीळ आणि एक चमचा ओवा घेतला आहे. आता गॅसवरती एक भांडं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये आपण हे सर्व साहित्य आहे ते एकत्र करणार आहे. सगळं सर्वात अगोदर दोन्ही तेलं मी एकत्र केली आहे, नारळाचं तेल आणि मोहरीचं तेल. त्याच्यामध्ये ओवा, त्यानंतर तीळ, त्यानंतर लवंग, कापूर, त्यानंतर लसणाच्या पाकळ्या वगैरे सर्व एकत्र करून आता स्लो गॅसवरती हे छान मिक्स करून मी उकळायला ठेवणार आहे. याच्यामध्ये मी कापूर, लवंग आणि ओवा त्याच्याबरोबर लसूण का घातला आहे तर थंडीच्या दिवसामध्ये बाळांना, लहान बाळांना वगैरे सर्दी येऊ नये म्हणून हे तुम्ही तेल वापरू शकता. आणि सर्दी आल्यानंतर सुद्धा हे तेल पायांच्या तळव्याला, छातीला सुद्धा हे तेल तुम्ही मसाज करून वापरू शकता. याच्यामुळे काय होईल की बऱ्या प्रमाणात सर्दीपासून आपल्याला आराम मिळू शकतो. त्याच म्हणजे टू टू इन वन मी केलं आहे. मसाज ऑइल सुद्धा होऊ शकता आणि त्याचबरोबर सर्दीला सुद्धा तुम्ही वापरू शकता. छान आता चमचानं हे मी हलवून घेत आहे आणि आपल्याला स्लो गॅसवरती हे छान आता मी उकळायला ठेवत आहे. आता लसूण थोडासा लालसर कुरकुरीत झालाय की आपला गॅस आपण हे बंद करायचा आहे, तेव्हा आपलं मसाज ऑइल पूर्णपणे रेडी झालेलं असेल.
तर आता आपण तेल बनवायला ठेवलं आहे. अगदी स्लो गॅसवरती हे तेल आपल्याला बनवायचं आहे. जास्त हाय फ्लेमवरती तुम्ही तेल हे उकळू नका, म्हणजे काय होईल की त्यात आपण टाकलेले जे पदार्थ आहेत सगळे ते छान त्याच्यामध्ये मिक्स होतील आणि छान ते काय होईल हळूहळू ते उकळत उकळत त्याच्यामध्ये जे काही आपण पदार्थ टाकले त्याचा गुणधर्म त्याच्या तेलामध्ये उतरेल. तर आता हे तेल वापरायचं कसं, तर लहान बाळांना तुम्ही काय करू शकता की थोडंसं तेल घेऊन कोमट करायचं आणि हलक्या हाताने संपूर्ण अगोदर शरीराला तेल त्यांच्या लावून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने, जास्त रगडायचं नाही. एक मिथ आहे की जास्त रगडून जास्त प्रेशर देऊन जर बाळांची मसाज केलं तर बाळांची हाडं मजबूत होतात, बळकट होतात, पण हे सर्वपणे मिथ आहे. हे असं काही होत नाही. बाळाचे मसल रिलॅक्स करण्यासाठी बाळ ज्यावेळेस खेळतं वगैरे तर त्यावेळेस त्याचे मसल काय म्हणतात अखडलेले असतात, तर ते रिलॅक्स करण्यासाठी आपण मसाज करायचा असतो. तर सुरुवातीला पायाच्या तळव्याला छान तेल लावून घ्यायचं आहे. हलक्या हाताने त्याचे प्रेशर पॉईंट दाबायचे आहेत आणि त्यानंतर हलक्या हाताने सर्व अंगाची आपल्याला मालिश करून घ्यायची आहे. आणि दहा एक अगदी कोवळ्या उन्हामध्ये त्यांना अर्धा ते अर्धा ते पाऊण तास तुम्ही त्यांना ठेवू शकता, त्यांना खेळायला वगैरे तिथं ठेवू शकता कोवळ्या उन्हामध्ये. तर आता ही हे तेल आपण मोठी माणसं वापरू शकतात का, तर नक्की वापरू शकतात. सेम तसंच कोमट तेल करायचं, दहा ते पंधरा मिनिटं छान मसाज करायची आपल्या पूर संपूर्ण अंगाला. तसंच कोवळ्या उन्हामध्ये तुम्ही अर्धा तास बसू शकता आणि त्यानंतर तुम्ही आंघोळ करू शकता. असं केल्यानंतर तुम्हाला दिवसा बॉडी लोशन वगैरे लावण्याची काही गरज नाही. अगदी छान नितळ त्वचा राहते, त्वचा कोरडी होत नाही किंवा जे त्वचा फाटते वगैरे उन्हाळ्यात सॉरी हिवाळ्यात, तर ते असं काही होणार नाही. तर त्यानंतर मी तुम्हाला एक दोन दिवसांच्या नंतर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरच्या घरी कसं थंडीसाठी साबण तयार करायचं हे सुद्धा शेअर करणार आहे. अगदी त्याला फक्त जो ग्लिसरीनचा सोप बार असतो तोच फक्त सोप बेस असतो तो फक्त लागणार आहे आणि घरचे काही आपण इन्ग्रेडियंट वापरून ते आपण सोप तयार करणार आहे. त्या सोपला जास्त फेस वगैरे होत नाही, अगदी हलका फेस होतो. तर त्याच्यामध्ये म्हणजे घरचेच इन्ग्रेडियंट वापरलेले असतात आणि फक्त ग्लिसरीनचा सोप बेस असतो, त्याच्यामुळं त्याला फेस वगैरे होत नाही. तर पण आपली जी त्वचा असते ती छान क्लीन होते. जशी आपण रेग्युलर साबण जसं आंघोळ करतो तसंच आपलं शरीर पूर्ण क्लीन होतं, फक्त एवढंच की त्याच्यामध्ये फेस होत नाही. तर मी दोन दिवसाच्या वेळ नंतर ते शेअर करेन तुमच्यासोबत. तर आता आपलं तेल उकळून तयार झालं असेल, आपण ते आता चेक करूया. चला.
तर आता आपण गॅस बंद केलेला आहे. आपण तेल चेक करूया. तेलही आपलं छान तयार झालेलं आहे. तर लसूण थोडासा लालसर असा कुरकुरीत झालेला आहे आणि तेलाचा रंगही असा थोडासा हिरवट असा झालेला आहे. तर हे तेल आपलं रेडी आहे. तर आता हे आपण थंड केल्यानंतर हे आपण काचेच्या बॉटलमध्ये हे स्टोअर करून ठेवणार आहे. अगदी चार पाच महिने ह्या तेलाला काहीही होत नाही, तुम्ही असं स्टोअर करून ठेवू शकता. तर बघू शकता हे असं आपलं तेल दिसत आहे. छान आपलं आता मसाज ऑइल तयार झालं आहे.
आपलं मसाज ऑइल तर आता तयार झालं आहे. थंड झाल्यानंतर आता हे आपण काचेच्या बॉटलमध्ये स्टोअर करून ठेवणार आहे. यूज कसं करायचं हे तर हे ही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याचबरोबर काय म्हण वेट लॉसची जी माझी जर्नी आहे ती तुम्ही फॉलो करण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि इथून पुढं मी रेग्युलर व्हिडिओ टाकण्याचा नक्की ट्राय करेन. I know मध्यंतरी थोडंसं माझ्याकडून गॅप पडला होता, पण आता इथून पुढं मी नक्की व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचबरोबर शॉर्टमधून ज्या काही म्हणजे वेट लॉसच्या ज्या रेसिपी असतील किंवा डाएटच्या काही रेसिपी असतील, मी तुमच्या अगदी झटपट असण्या बनणाऱ्या ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेन. सो आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि छान असेच तुम्ही मजेत राहा. So bye.